येते. भरपूर काम आहे. छोटा कुकर आणायचा आहे. ब्लाऊज पण शिवते मी, म्हणून मामाला बोलवलं रिक्षावाल्या आणि मार्केटमध्ये पण आले आता. जी पितृपक्ष झाले की नवरात्र चालू होतात. तर नवरात्रीचे आहे ना आमच्या घरी नऊ दिवस घट बसतात. तर आमचे पित्र पण लवकरच होतात पंचमीच्या दिवशी. त्यामुळं घराची साफसफाई करायला, आणखीन हातुरणे पांघुरणे जे असतात ते धुवायला असा भरपूर वेळ आम्हाला भेटत असतो. तर आज पूर्ण घराचे ब्लँकेट धुवायला काढले. तर एक एक ब्लँकेट करून मशीनमध्ये लावून घेते. आणि तसेच मुलांचे पण आज भरपूर कपडे पडले धुण्यासाठी, तर ते पण कपडे धुवून घेते. इकडं मशीनमध्ये एक एक ब्लँकेट धुवून निघतात तोपर्यंत एकीकडं स्वयंपाक पण करते. तर आज एकदम साधा स्वयंपाक करणारे, चुकेची भाजी. तर चुकेची भाजी पण निसून चिरून धुवून घेतली. थोडीशी तुरीची डाळ टाकून भाजी शिजायला टाकली कुकरमध्ये. आणि लवकर स्वयंपाक करून थोडं बाजारात पण जायचं आहे, दोन तीन कामं आहेत. तर थोडा स्वयंपाकाला लसूण आणि कांदे घेते. आम्ही लसूण कांदे बाल्कनीमध्येच ठेवत असतो. कांद्याच्या शिक्यामध्येच कांदे लसूण बाहेर वाऱ्याला चांगले राहतात. तर कांदा चिरून घेते, जरासा सोड्याचा भात करते. थोड्या तळायच्या मिरच्या होत्या तर त्या पण तळायला टाकून दिल्या. थोडी तिळाची चटणी करून घेते. तीळ थोडी भाजून घेतली, दोन तीन लसूणच्या पाकळ्या घेतल्या, थोडं लाल तिखट घेतलं, मीठ घेतलं आणि मिक्सरमधनं काढून घेते. तर आपली तिळाची चटणी पण तयार झाली. आणि हे सोडे आहे, तर हे सोडे आहे ना अर्धा तास अगोदर पाण्यामध्ये भिजू घालावा लागतात. तर एकीकडं मी सोड्याचा भात पण फोडणी टाकून दिला आणि पीठ मळून चपात्याही करून घेते. तर जेवण पण झालं, घरातलं सगळं काम पण आवरून झालं. आता थोडं बाजारात जाऊन येते, भरपूर काम आहे. छोटा कुकर आणायचा आहे, ब्लाऊज पण शिवते मी, तर ब्लाऊजला अस्तर पण आणायचे आहेत. डॉग बेबीची पेडेगिरी संपली तर पेडेगिरी पण आणायची, असे दोन तीन कामं आहेत. म्हणून मामाला बोलवलं रिक्षावाल्या आणि मार्केटमध्ये पण आले आता. जिथं ब्लाऊजचे अस्तरं घेते त्यांना कपडे देऊन जाते मी. मग तोपर्यंत पुढची काही खरेदी करेपर्यंत ते अस्तरं कापून ठेवतात. तर त्यांना अस्तरचे पूर्ण कपडे दिले, अस्तरं काढायला सांगितले. ते अस्तरं काढून ठेवतील तोपर्यंत पूर्ण खरेदी झाली. आता घरी निघले. डॉग बेबीची पेडेगिरीसुद्धा घेतली, कुकरसुद्धा घेतला, काही सामानही घेतलं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.